चांदूर बाजार तालुक्यातील करजगाव येथील श्री शंकरराव शिक्षण संस्थेला शंभर वर्षे पूर्ण झाल्याबद्दल शताब्दी महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. दिनांक वीस ते चोवीस जानेवारी या कालावधीत संस्थेच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याचे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या सर्व शाळा शताब्दी महोत्सवात सहभागी होणार आहेत. या शताब्दी महोत्सवाच्या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन संस्था संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. शताब्दी महोत्सवाच्या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनार्थ संस्थेचे अध्यक्ष शशांक पंत सोनार, उपाध्यक्ष संदीप पंत सोनार, सचिव गणेशरावजी मडगे, संचालक नितीन भाऊ रहाटे व श्री शंकरराव शिक्षण संस्थेचे समस्त कार्यकारिणी मंडळ अथक परिश्रम घेत आहे. संस्थेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल अमोल भाऊ पवार, सुशांत भाऊ कांडलकर, विजय भाऊ वडनेरकर, माजी उपसभापती योगेश भाऊ पवार आदींनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. स्वर्गीय श्री शंकरराव बाळाजी म्हाला व संस्थेचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर भाऊ स सोनार यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. श्री शंकरराव शिक्षण संस्था ही अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये कार्यरत आरंभीची व प्रतिष्ठेची शिक्षण संस्था आहे. संस्थेची स्थापना स्वर्गीय श्री शंकरराव बाळाजी म्हाला यांनी एकोणीसशे एकोणीसमध्ये केली. त्यांनी लावलेल्या रोपट्याचे संस्थेचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर अग उपाख्य भाऊसाहेब सोनार यांनी जतन करून संस्थेला वटवृक्षामध्ये रूपांतरित करण्याचे मोलाचे कार्य केले. आज संस्थेअंतर्गत करजगाव, शिरसगाव, कविठा, काकळा व धोतरखेडा येथे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तथा एक कला महाविद्यालय कार्यरत आहे. या शैनिक शैक्षणिक सत्रामध्ये संस्थेने शंभर वर्षाची कारकीर्द पूर्ण केली आहे. त्यानिमित्ताने दिनांक एकोणीस जानेवारी ते वीस जानेवारी चोवीस जानेवारीपर्यंत शताब्दी महोत्सवाचे आयोजन संस्थेच्या प्रांगणामध्ये भव्य स्वरूपात आयोजित करण्यात येत आहे. ही बाब संस्थेसाठी अभिमानाची आहे. यातूनच आम्हा कार्यकारिणीला भविष्याचा वेध घेणे सोपे होईल व संस्था भरभराटीस जाईल.
श्री शंकरराव शिक्षण संस्था करजगाव या शाळेला, या संस्थेला येत्या एकोणीस जानेवारीला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. आपण आज शताब्दी महोत्सव साजरा करत आहे शाळेच्या मार्फत. कशा प्रकारे राहणार हा कार्यक्रम, काय रूपरेषा राहणार आहे आपली?
आमच्या शिक श्री शंकरराव शिक्षण संस्थेच्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने आयोजित दिनांक एकोणीस जानेवारी ते चोवीस जानेवारी या दरम्यान विविध शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन आम्ही केलेलं आहे संस्थेअंतर्गत. आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय शशांक सोनार यांच्या मार्गदर्शनामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये दिनांक वीस जानेवारीला सकाळी शताब्दी महोत्सवाचं उद्घाटन आयोजित करण्यात येत आहे. त्यामध्ये उद्घाटक म्हणून पद्मभूषण मान्य डॉक्टर श्री विजयजी भटकर साहेब, त्यांच्यासोबत विशेष अतिथी म्हणून राहणार आहेत कपिलजी पाटील शिक्षक आमदार, त्याचबरोबर माननीय डॉक्टर रणजितजी पाटील साहेब, त्यानंतर माननीय खासदार आनंदरावजी अडसूळ साहेब, आमचे आमदार साहेब माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू आणि माननीय डॉक्टर श्री राजेशजी जयपूरकर प्रकुलगुरू संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ हे सुद्धा इथे कार्यक्रमासाठी उद्घाटनपर कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. याचबरोबर बाकी दिवसांसाठी सुद्धा आम्ही कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये माननीय डॉक्टर श्री अविनाशजी सावजी सर यांचं एक व्याख्यान, त्याचबरोबर डॉक्टर सत्यजित तरार सरांचं सुद्धा व्याख्यान यामध्ये आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक तसेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून आम्ही आम्हाला आमच्या संस्थेला नीती आयोग केंद्र सरकारच्या द्वारे जे दोन प्रोजेक्ट मिळालेले आहेत, ज्याच्यामध्ये एक आहे Atal tinkering lab, Atal innovation mission अंतर्गत आमच्या संस्थेला म्हणजे आमच्या संस्थेअंतर्गत तीन शाळांना प्राप्त झालेलं आहे. त्या अटल टिंकरिंग लॅबचं उद्घाटन आम्ही करणार आहोत आणि या उद्घाटनासाठी माननीय doctor Shri Ramanathan Ramanan, mission director and additional secretary Atal innovation mission NITI Aayog government of India New Delhi हे उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर दुसरा जो आम्हाला एक प्रोजेक्ट नीती आयोगाच्या माध्यमातून मिळालेला आहे, department of biotechnology New Delhi, त्या प्रोजेक्ट प्रोजेक्ट म्हणजे स्कूल स्कोपचा प्रोजेक्ट, आणि या प्रोजेक्टचं सुद्धा आपण एक वर्कशॉप आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये doctor Shailaja Vaidya Gupta scientist department of biotechnology government of India New Delhi ह्या उपस्थित राहणार आहेत. आणि या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना एक म्हणजे मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं सुद्धा आम्ही आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मैफिल स्वरांची मान्य प्राध्यापक डॉक्टर श्री राजेशजी उमाळे, त्याचबरोबर सुमधुर गीतांचा कार्यक्रम विशालजी जोगदेव नागपूर यांचं सुद्धा कार्यक्रमाचं, त्याचबरोबर मिर्झा रफी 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 बेग यांचं सुद्धा कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. म्हणजेच हा एक प्रकारे जो चार पाच दिवसांचा जो शताब्दी महो महोत्सव आहे, याच्यामध्ये शैक्षणिक, वैज्ञानिक आणि विद्यार्थ्यांच्या म्हणजे मनोरंजनात्मक विविध कार्यक्रमांचं आयोजन आम्ही या कार्यक्रमामध्ये केलेलं आहे. आणि खरोखर या आमच्या संस्थेसाठी एक अभिमानाची बाब आहे की आमच्या संस्थेने शंभर वर्षाची यशस्वी कारकीर्द कारकीर्द पूर्ण केलेली आहे आणि याच कार्यक्रमातून आम्ही एक पुढील भविष्यासाठी श शतकोत्तर एक भविष्याचा वेध घेण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या संस्थेला समोर भरभराटीस नेण्याचा प्रयत्न करू.
जानेवारी दोन हजार एकोणवीसमध्ये श्री शंकरराव शिक्षण संस्थेचा शताब्दी महोत्सव आम्ही साजरा करतो आहे. यासाठी वीस ते चोवीस जानेवारी या कालावधीमध्ये विविध विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन आमच्या श्री शंकरराव शिक्षण संस्थेचे व्यवस्थापकीय मंडळ व या संस्थेतील सर्व शिक्षक मंडळी अतिशय मेहनत घेऊन करतायत. आणि हा खरोखरच हे शताब्दी वर्ष आज आपण पाहतो आहे की विदर्भातील काही मोजक्या संस्थांपैकी श्री शंकरराव शिक्षण संस्था करजगाव ही आपलं शताब्दी वर्ष साजरं करते आहे आणि ही गोष्ट आमच्यासाठी खरोखरच गौरवास्पद आहे. या ग्रामीण भागामधली ही संस्था आज गोरगरिबांसाठी आपली शिक्षणाची गंगा त्यांच्या दारापर्यंत घेऊन जाते आहे आणि यासाठी आमच्या श्री शंकरराव शिक्षण संस्थेचे भाग्यविधाते डॉक्टर भाऊसाहेब सोनार यांनी अतिशय मेहनत घेऊन या संस्थेचं वटवृक्षात रूपांतर केलेलं आहे. स्वर्गीय श्री शंकररावजी बाळाजी म्हाला यांनी लावलेल्या या रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे आणि जवळपास तीन ते चार हजार विद्यार्थी आज या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहे, आपलं जीवन घडवीत आहे आणि त्यामागे आम्हा सर्व शिक्षकांचं, सर्व आमच्या व्यवस्थ व्यवस्थापकीय मंडळांचं हे याच्यामध्ये मोठा हातभार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला जे मान्यवर उपस्थित होणार आहेत त्या सर्व मान्यवरांच्या सहकार मान्यवरांच्या मार्गदर्शनाचा सर्व गावकरी मंडळांनी, सर्व लोकांनी लाभ घ्यावा ही मी श्री शंकरराव शिक्षण श्री शंकरराव शिक्षण संस्थेच्या वतीने व श्री शंकरराव विद्यालय करजगाव या विद्यालयाचा प्राचार्य या नात्याने सर्वांना सर्वांना मी विनंती करतो.
शंकरराव शिक्षण संस्था डॉक्टर भाऊसाहेब सोनार यांनी शिक्षणाचा शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि हा एक मोठा विश्वास घेऊन जो हा वटवृक्ष मोठा केला, या वटवृक्षाच्या शाखा करजगाव, शिरसगाव, धोतरखेडा, कविठा आणि काकडा येथे हजारोच्या संख्येने विद्यार्थी घडत आहेत आणि या अगोदरही खूप सारे विद्यार्थी घडून या संस्थेचे ते ऋणी आहेत. आणि मी सुद्धा या संस्थेचा माजी विद्यार्थी आणि विद्यार्थी असून मलासुद्धा गौरव आहे की माझ्या गावामध्ये असा या अगोदर कोणी व्यक्ती घडला नाही की जे दोन वेळा आमदार झालेत, जे दोन वेळा खासदार झालेत आणि तरीही लोकांच्या एकदम जवळीक राहिले आणि त्यांनी हा मोठा वटवृक्ष उभा करून लोकांना घडवण्याचं काम जे आहे त्या या सर्व कार्यकर्तृत्वाला माझा सलाम. आणि या शंभर वर्षाच्या जी शंभर वर्ष पूर्ण झाली तो जो कार्यक्रमाचं फार मोठ्या प्रमाणे कार्यकारिणीने आणि शिक्षकांनी मिळून जो कार्यक्रम राबविला, या कार्यक्रमामध्ये मी एक माजी विद्यार्थी म्हणून सर्वांना आव्हान करतो की या कार्यक्रमाचा प्रबोधनात्मक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक या सर्व कार्यक्रमाचा सर्वांनी मोठ्या प्रमाणे मोठ्या संख्येने लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो.
श्री शंकरा शिक्षण संस्था करजगावचे आद्य संस्थापक डॉक्टर शंकरराव बाळाजी महाला यांनी एकोणीसशे एकोणीस साली जे एक रोपटं लावलं, त्या रोपट्याचं रूपांतर डॉक्टर भाऊसाहेब सोनार यांनी वटवृक्षामध्ये केलं आणि आज जवळपास सहा ते सात श शाळा झालेल्या आहे, कॉलेज झालेले आहे आणि जवळपास तीन ते चार हजार विद्यार्थी या शिक्षणाचा लाभ घेत आहे.